साक्री नगरपंचायतीमध्ये महिलाराज, उज्ज्वला भोसले बिनविरोध उपनगराध्यक्ष. साक्री नगरपंचायतीमध्ये महिला राजाची नोंद होत आहे. नगराध्यक्ष पदानंतर आता उपनगराध्यक्षपदही महिलांच्या हाती गेले असून भाजपाच्या सौ. उज्ज्वला भोसले यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. आज भाजपातर्फे बांधकाम सभापती सौ. उज्ज्वला विजय भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्याने भोसले यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिला आणि त्यांना बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. ही घोषणा उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी शिरसाट व मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी यांनी केली. तसेच पक्षनिरीक्षक शशिकांत वाणी, जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, प्रदेश सदस्य लक्ष्मण सावजी, भाऊसाहेब देसले यांनी प्रत्यक्ष उपस्थिती राखत निवडणुकीचे निरीक्षण कामकाज पाहिले. या निवडीनंतर सौ. उज्ज्वला भोसले म्हणाल्या की, पक्षश्रेष्ठींच्या विश्वासाला पात्र ठरत नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने साक्री शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहीन. सौ. उज्ज्वला भोसले यांना 9 महिने तर पुढील कालावधीसाठी ॲडव्होकेट गजेंद्र भोसले यांना संधी देण्यात येणार आहे. या निवडणुकीदरम्यान नगरसेवकांसह विजय भोसले, आबा सोनवणे, माजी जिप सदस्य विजय ठाकरे, महिरचे सरपंच रमेश सरक, शेतकरी संघाचे chairman Shirish Sonawane, vice chairman Pradeep Nandre, panchayat समितीचे माजी गटनेते उत्पल नांद्रे, विनोद पगारिया, हर्षल बिरारेस, अतुल दहिते, सागर दहिते आदींसह भाजपाचे व शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
साक्री नगरपंचायतीची उपनगराध्यक्षपदाची निवड होती आणि या नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका उज्ज्वला विजय भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांचे व सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ, Dhule जिल्ह्याचे नेते माननीय आमदार अमरीशभाई पटेल साहेब, तसेच शिवसेनेच्या इथले आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आज खास नाशिकहून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी माननीय श्री लक्ष्मणजी सावजी साहेब, विजयजी साने व राज्य कार्यकारी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते.